राज्यात सुरू असलेल्या साडेपाच हजार टँकरपैकी निम्मे टँकर एकटा मराठवाडा विभागात, सर्वाधिक एक हजार एकोणसत्तर टँकर औरंगाबाद जिल्ह्यात. एक जून ते एकतीस जुलै कालावधीमध्ये यांत्रिक नौकांद्वारे होणाऱ्या मासेमारीवर बंदी, मत्स्य व्यवसाय आयुक्तांनी जारी केला आदेश. दिल्लीतला द्वारका परिसर गँगवॉरने हादरला. दिवसाढवळ्या गोळीबाराच्या घटनेमध्ये एक गुंड ठार. सिल्वासात एका केमिकल फॅक्टरीत भीषण आग, आगीचं कारण अस्पष्ट, आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू. मुंबईतल्या टिळकनगर रेल्वे स्टेशनजवळ सुरक्षा रक्षकाला प्रवाशांची मारहाण, दोघांना अटक, दोन फरार. मुंबईतल्या वांद्रे रेक्लेमेशन इथं स्टंटबाजांचा धुमाकूळ, पोलिसांकडून स्टंटबाजी करणाऱ्या युवकाचा शोध सुरू. Shivdi Nhava Sheva trans harbour link प्रकल्पातील सर्वात मोठा आठ किलोमीटरचा पिलर पूर्ण, उर्वरित पिलर टाकण्यासाठी अकरा ठिकाणी खोदकामं. नाशिकमध्ये हेल्मेट परिधान न करणाऱ्या पाच हजार वाहन चालकांवर कारवाई, वीस लाख रुपये दंड वसुली. मध्य maharashtra विदर्भात उष्णतेची लाट कायम. देशात चंद्रपूर सर्वाधिक तापलेलाच, मान्सून अजून अंदमानातच समुद्रात, हवामान खात्याचा अंदाज. ब्राझीलच्या दक्षिण भागाला पुराचा जोरदार तडाखा, अनेक घरं रस्ते गेले पाण्याखाली. साओ पाउलो, रिओ the जानेरिओसह अनेक शहरही झाली जलमय. होंडुरासमध्ये टेक ऑफ नंतर काही क्षणात कोसळलं विमान, चार अमेरिकन नागरिक, कॅनडाचा रहिवासी असलेल्या पायलटचा मृत्यू. इजिप्तमध्ये गिझा पॅरामिडकडे जाणाऱ्या रस्त्यात टुरिस्ट बसवर बॉम्ब हल्ला, सतरा जण जखमी, बसमध्ये होते पंचवीस परदेशी पर्यटक. पुण्यातील गिरीप्रेमींची भारतातील सर्वात उंचीच्या कांचनजुंगा सर उमेश जिरपे यांच्या नेतृत्वाखाली सातवी अष्टहजारी मोहीम फते. कान्समध्ये ऐश्वर्या राय बच्चन मुलगी आराध्यासोबत रेड कार्पेटवर लेमन आणि पोपटी रंगाच्या छटेमध्ये मत्स्यगंधेच्या लुकमध्ये ऐश्वर्या. आणि हॉलिवूडच्या अलादीन चित्रपटाचा ग्रँड टीजर झाला रिलीज. Will Smith दिसणार अल्लादीनच्या भूमिकेमध्ये, भारतात होणार चोवीस मे रोजी प्रदर्शित.